आला आला कॅमेरा आला. बरं, सॉरी सॉरी बॉस, सॉरी boss.
राष्ट्रीय ध्वज को सलाम देंगे. राष्ट्रीय सलाम सलाम छस. बाजू छस. एक साथ राज्य गेट शुरू कर. हरकत
माननीय मंत्री महोदय या ठिकाणी स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यासाठी येत आहेत. इतिहासाच्या पुस्तकाला शेवटचे पान नसते असे म्हणतात. महाराष्ट्राच्या कर्तृत्वाला आणि वर्षानुवर्षे ज्याने जपलेल्या शूरवीरांच्या, समाज सुधारकांच्या, संत महंताच्या परंपरेला आणि या सर्वातून घडू पाहणाऱ्या महाराष्ट्राच्या विकासालाही शेवटचे पान आहे. माननीय मंत्री महोदय यांच्या शुभहस्ते स्मृतिस्तंभास पुष्पचक्र अर्पण करण्यात येत आहे. माननीय मंत्री महोदय, जिल्हाधिकारी महोदय, मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक आणि मान्यवरांच्या शुभहस्ते स्मृतिस्तंभास या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 65वा स्थापना दिवस जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न होत असणारा हा सोहळा, या सोहळ्याला आपण सर्वजण उपस्थित आहात. स्मृतिस्तंभास या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र म्हणजे केवळ कोण्या एका भूगोलाचे नाव नाही, तर शौर्य गाजवून जन्माला घातलेल्या इतिहासाचे आणि परिवर्तनासाठी शेकडो हजारो लढाया लढणाऱ्या एका महासंग्रामाचे देखील नाव आहे. माननीय मंत्री महोदय पुष्पचक्र अर्पण केल्यानंतर मंचाकडे येत आहेत. आजच्या या सोहळ्याला उपस्थित असलेल्या जनसमुदायाला माननीय मंत्री महोदय संबोधित करतील, अर्थात शुभेच्छा देतील.
आज महाराष्ट्र राज्याचा 65वा वर्धापन, 65वा स्थापना दिन. आज महाराष्ट्र राज्याच्या 65व्या स्थापना दिवसाच्या समारंभाला उपस्थित सर्व सन्माननीय स्वातंत्र्य संग्राम सैनिक, लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बांधव, विद्यार्थी आणि माझ्या बंधू भगिनींना आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, शेतकरी बंधूंना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनांच्या मनपूर्वक शुभेच्छा. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्याकरिता संयुक्त महाराष्ट्राचा लढा उभारला गेला. या चळवळीमुळे 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. Senapati Bapat, doctor Babasaheb Ambedkar, S. M. Joshi, Pralhad Keshav Atre, Shripad Dange, Shahir Amar Shaikh, Bhai Uddhavrao Patil व प्रबोधनकार ठाकरे ह्या चळवळीतील महत्त्वाचे नेते होते. S. M. Joshi व श्रीपाद डांगे यांनी लढ्याचे नेतृत्व केले. संयुक्त महाराष्ट्रातील आंदोलनात 105 जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी ज्यांनी आपले बलिदान दिले त्यांना मी स्मरण करून वंदन करतो. धर्मसुधारणापासून ते समतेच्या चळवळीपर्यंत आणि देशाच्या प्रत्येक नव्या विधायक उपक्रमात आपला महाराष्ट्र सदैव अग्रस्थानी राहिला आहे. आपल्या महाराष्ट्र भूमीला वारसा लाभला आहे तो प्राचीन संस्कृतीचा. या राज्याला परंपरा लाभली आहे ते संस्कृतीची, पराक्रमाची, त्यागाची, तेजाची आणि राष्ट्रप्रेमाची. परकीयांच्या आक्रमणापासून या भूमीला सोडविलं पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि स्थापन केले रयतेचे राज्य. जगातील कोणत्याही देशात कोणत्याही पर्वतरांगावर नसतील एवढे गडेकोट, घाटवाटा, तीर्थक्षेत्रे, पर्यटन स्थळे घेऊन उभा असलेला हा सह्याद्री पर्वत. महाराष्ट्र हे पर्यटनाच्या दृष्टीने समृद्ध राज्य आहे. राज्यात विस्तार असलेले विस्तीर्ण सागर किनारे, दाट वने, वन्य प्राणी, ऐतिहासिक ठिकाणे आणि धार्मिक स्थळे विपुल प्रमाणात आहेत.
संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले पसायदान म्हणजे विद्यमान जागतिकीकरणाचे पहिले बोलच जणू 12व्या शतकात उमटले आहे. याच परंपरेतले संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ, संत गोरा कुंभार, संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत जनाबाई अशा संतांची मांदियाळीच महाराष्ट्राच्या या पवित्र भूमीला लाभली आहे. शतकापूर्वी छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या पुढाकारामुळे मागासवर्गीयांना हक्काचे आरक्षण मिळाले. महाराष्ट्र जरी रूढीप्राय परंपराभिमानी असला तरीही व्यक्तिगत आणि सामाजिक पातळीवर कोणावरही त्यामुळे अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली गेली. ती द्रष्टा समाज सुधारकामुळेच. महाराष्ट्र ही समाज सुधारकांची व शूरवीरांची भूमी आहे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी धोंडो केशव कर्वे, कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे, संत गाडगे बाबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासह अनेक समाज सुधारकांनी आपल्या आयुष्याचं समर्पण करून अनेक समाज सुधारणा घडवून आणल्या. महाराष्ट्राच्या भूमीत सणवार, वेगवेगळे उत्सव अमाप उत्सवाने आणि एकोप्याने साजरे केले जातात. दरवर्षी आषाढी कार्तिकेला पंढरीची वारी निघते. चांद्यापासून बांद्यापर्यंतचे भाविक स्त्री पुरुष पंढरीच्या वारीत सहभागी होतात. असा हा लोकोत्सव जगाच्या पाठीवर एकमेव द्वितीय म्हणता येईल. शेकडो वर्षामधल्या संत वाङ्मयाच्या रूपानं झालेलं विचारमंथन आणि भक्तीच्या धाग्यात एकत्र बांधला गेलेला समाज यामुळे आध्यात्मिक लोकशाही दृढ करणारी यंत्रणा म्हणून ह्या वारीकडे बघितलं जातं. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया घालणारे आद्य संस्थापक दादासाहेब फाळके यांचीही भूमी. महाराष्ट्रातील नाटकवेड्या मंडळींना लोकाश्रयाबरोबरच आता राजाश्रयही मिळू लागल्याने छोट्या छोट्या एकांकीपासून ते व्यावसायिक लोकप्रिय नाटकापर्यंत रंगभूमीची उपासना सतत सतत सुरू असल्याचे चित्र आहे. प्रायोगिक रंगभूमी, संगीत रंगभूमी, हौशी रंगभूमी, लोकरंगभूमी अशा विविध प्रकारातील नाट्यप्रतिभा विविध महोत्सवामुळे राज्याच्या कानाकोपऱ्यात चांगलीच बहरली आहे. समाज सुधारकांनी दाखविलेल्या मार्गानेच राज्याची वाटचाल सुरू आहे. महाराष्ट्राने 64 वर्षात नेत्रदीपक कामगिरी करून विविध क्षेत्रात देशात अव्वल स्थान पटकावले आहे. देशाच्या विकासात महाराष्ट्राचं योगदान महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे आणि यापुढेही सदैव ते असंच योगदान राहील. देशाच्या पर्यायाने जगाच्या विकासात कामगारांच्या योगदानाला सलाम करण्यासाठी 1 मे हा दिवस जगभरात कामगार दिन म्हणूनही पाळला जातो. आपल्या पूर्वजांनी दिलेले योगदान आणि वैभवशाली इतिहास जपत प्रगतीची नवनवीन शिखरे पादाक्रांत करण्याचा निर्धार आपण सर्वांनी महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या निमित्ताने करूया. उपस्थित आपणा सर्वांना आणि जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, सर्व कामगारांना पुनश्च एकदा महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण या ठिकाणी शुभेच्छा संदेश दिलेला आहे. माननीय मंत्री महोदय हे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या स्वातंत्र्य सैनिक आणि मान्यवरांच्या भेटीसाठी या ठिकाणी येत आहेत.
Turn निकट लाइन टर्न बगल
हा,
आपल्या शुभेच्छा. आणि आपल्या आठवण काय सांगतो सर, आपल्याकडे मनुष्यबळ आहे, सत्ता आहे, पैसा आहे, बुद्धी आहे, सगळं आहे.
सांगा. बर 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 बर,
त्यामुळे या जिल्ह्याला स्वर्णीप व्हायला पाहिजे.
होणार थोडा वेळ.
केव्हा होणार सर, केव्हा होणार?
आता फक्त 1.5 वर्ष झालं, 40 वर्षाचा हिशोब मागवणार तो विषय वेगळा आहे. आम्ही करणार 5 वर्षामध्ये आपला जिल्हा आकांक्षित हा डाग होणार, आपला जिल्हा सुजलाम सुफलाम होणार, पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्ह्यासारखा शेतीप्रधान बागायतदार हा जिल्हा होणार, औद्योगिक क्षेत्रात आपला अग्रेसर राहणार. त्याचं वचन मी तुम्हाला देतो.
मान्य आहे सर, वचन जाहीर होऊ द्या की म्हणजे लोक आपल्या पाठीवर लागले पाहिजेत.
हो, वचन आज नाही नाही होतंय, थांबा, चालू आहे. पाणी येते 6 महिन्यात, 6 महिन्यात.
6 महिने अहो म्हणजे आपलं पाणी दाखवायला 6 महिने लागत नाहीत. तुमचं पाणी खूप आहे.
तसं नाही, उजनीचं पाणी आणायला 6 महिने सांगतोय नाही.
तुम्ही कोळेगावला मुंबईला तुमचं पाणी इतकं आहे की तुम्ही एका दिवसात पाणी आणू शकता. नाही नाही, खरं आहे, उपस्थिती आहे, उपस्थिती आहे.
करू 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 करू.
आपल्याला जळकर चांगला
आमचं एक परवा निवेदन दिलेलं आहे सरांच्या.
बर बर, हा
हे आता 75 वर्ष झाली स्वातंत्र्य सेनानी घर मोडकळीस आलेले आहे.
बर बर,
त्यांना 30 ते 25 लाख रुपये ज्यांना अनुदान करा सरांनी पाठवून दिलेलं आहे.
हा हा बर,
आणि आम्ही ते वय झालेले आहे, 1 लाख रुपये वर्षाला ज्यांना आम्हाला
हा हा.
2-3 महिने वर्ष घरात ठेवा त्यांना काहीतरी औषध वाढायचे आपल्या.
ज्यांना औषधा पाण्यासाठी ज्यांना देण्यात आहे आणि नातवांसाठी ज्यांना दिले आपल्याकडे
नाही, औषधच आपण करू, फ्रीच करतोय ना.
अजून ते त्यांना ठोक वाजता मिळतो का?
दिले परवा दिले.
नाही नाही, ठोक भत्ता नाही. आपण ज्यावेळी सर्वसामान्य नागरिकाला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोफत उपचार द्यायला लागलो, त्याच्या अंडरखाली यांना मोफत औषधच द्यायचं.
सर दोन होते सर, एक होते त्यांच्या नातवंड वगैरे.
नाही नाही, माझ्या खात्याला पहिलं कुठे गेले ते हरिदास वगैरे, कुठे आहेत ते डॉक्टर CS वगैरे कोण आहे, कुठे गेले काय असं काय? नाही नाही, हा मेडिकल जे काय मेडिकल उपचार आहेत आमच्या स्वातंत्र्य औषधं वगैरे त्याच्यावरती मोफत मोफत देतोय आपण महाराष्ट्रात.
PSC
आलं लक्षात? मोफत आहे सगळं.
बाकी बाकी त्यांचे दोन होते, एक
मध्ये आहे सर मग.
आणखी विनंती आहे, ते जेळेला सचिव उंबोसी आहे, जेळे ते एवढे ॲक्टिव्ह आहेत
त्यांना घरासाठी.
हा, त्यांना कामच नाही,
तर काम देत ना तुम्ही. नाही नाही नाही, तर कामाला लावलं पाहिजे सर.
लावलं पाहिजे, बरोबर आहे, लावू.
आणि बेळगावचे SP आहेत कुलकर्णी, तर मराठी भाषा जॉब ठेवली, मराठी भाषा जॉब केली असते आणि कुलकर्णी साहेब आहेत का, तर मराठी भाषा जॉब
हा हा, बर,
दोन सर, ते शासनाकडे फॉरवर्ड केले आपण.
ठेवली.
हा, नाही, ते घराचं बघू आपण काय
आम्हाला केंद्राची मजुरी नाही महाराष्ट्रात.
काय ते नाही कोणतं काय होईना झाले.
बर.
मी स्वातंत्र्य सैनिकाचा
हा, बोला बोला बोला.
साहेबांनी तर बघितलं आपलं घर कसलं आहे, पत्र निघा नाही घरातलं, घरावरचे
हे आपण हा
थांबा जरा.
चार पत्रे आहे ते सुद्धा.
मी पाल्य आहे. माझ्या वडिलाला गव्हर्नमेंटनं पुस्तकात गेलेलं आहे.
हा.
हा
एकच मागणी स्वातंत्र्य सैनिकाची, त्यांच्या पाल्याला स्वातंत्र्य सैनिकाच्या नंतर एकाला त्यांची सुविधा द्याव्या, अशी सगळ्यांचीच मागणी चालू आहे.
हा बर, एका कुटुंबातून एकाला.
हो, सगळ्या स्टेटने दिली जाते.
हं. साहेब,
मी काढा, मी काढा
तिकडे घ्या.
तिकडे चार बघितलं साहेबांनी, चारच पत्रे आहे ते.
हो हो,
काहीच नाही घर पड पड पूर्वीचं बी आहे ती तसंच आहे.
आपण सगळ्याला मोफत देतो, ते फक्त करत नाही घेते. खरं तर प्रशासन असं का चौपट कमी करून बसतं मला कळत नाही.
काहीच नको म्हणलं तर
आपण मोफत घर इतके दिले आमच्या पंतप्रधान साहेब आपल्या ॲड्रेसमध्ये देतो आपण सगळ्यांना. हे लोक कुठे आपले आपले मोजकी लोक आहेत आता.
लोक पण येईना की आता, लोक पण नाही ती तेवढी आता.
आता त्यांचा अगोदर त्या तिकडं जाण्याच्या अगोदर त्यांना घरात हक्काचं जाऊ द्या ना चांगल्या.
हाय त्यांना तरी जरा हाय तेवढा तर जरा बघा ना आता थोडं काय तर ते पुढचं तरी आता लेकरा बाळाचं नातवंडाचं.
हा, आपण एक कुठला तरी एक हात बा म्हणून वगैरे त्याच्यात घालून कोणी तुम्हाला शासनात कोण अडवणार आहे? प्रस्ताव तरी आला पाहिजे त्याचा. अरे मला द्या प्रस्ताव.
नाही पण साहेबांनी घर बघितलं देऊ चारच पत्रिकेची निघण्याची टाकल्याच्या आत निघाल्या नाही.
करू करू करू.
काय ते तसंच आहे ना.
नाही, काय नियोजन आहे आज? कसलं नियोजन आहे? पाणी वेगळंच आहे का? मग आता काय करायचं? माझं घेऊन आले म्हणजे माझं.